नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी माझ्या नवीन आक्करबोट्या या कादंबरीचा व्हिडिओ बनवत असतो. आज शुक्रवार आहे आणि शेहेचाळीसाव्या भागामध्ये आपण आलो आहोत. पंचेचाळीस भाग याआधी पूर्ण झालेले आहेत. मागच्या पंचेचाळीसाव्या भागामध्ये आपण असं पाहिलं होतं की रत्ना सायकलने शाळेमध्ये नि जायला निघाली आणि रस्त्याने जात असताना अचानक मागून कारच्या हॉर्नचा आवाज ऐकू आला आणि ती घाबरली आणि ती खाली पडली. त्या कारमध्ये आक्करबोट्या राजू आणि वंदना होते. आक्करबोट्या राजूने तिच्याशी आगाऊपणा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती त्याच्यावर चवताळून धावली. धावली म्हणजे त्याच्यावर ओरडली आणि त्याला एक खराब शिवी तिनं दिली की जी शिवी तिनं कधीच दिली नव्हती. तिची आजी कधीतरी त्या शिवा तशा शिव्या देत होती आणि ती शिवी देत होती, ती तिनं ऐकली होती. आणि तिथून मग पुढे ती शाळेत सायकल लोटत निघाली. आजच्या भागामध्ये आपल्याला हे पाहायचं आहे, आता मधले काही दिवस गेलेले आहेत, कदाचित वर्षही गेला, दोन वर्षही गेले. गावात ग्रामपंचायतच्या निवडणुका यावर्षी लागणार आणि त्याचं वार्डा वार्डांचं आरक्षण जाहीर झालं. त्याचं ग्रामपंचायतचं काम म्हणजे निवडणुकीचं काम इतकं टस्सलचं असते, इतका संघर्ष असतो की मी तर म्हणतो की भारतामध्ये तितका संघर्ष कोणत्याच इलेक्शनमध्ये नसतो. आरक्षण जाहीर झालं की लगेच गावात चर्चा सुरू झाली. अर्थात गावात दोन पार्ट्या होत्याच. एक पार्टी रत्नाचा सासराच चालवायचा, पण मग त्यांच्या माघारी त्यांची पार्टी चालवणारा नवा तरुण पुढे आला, तो म्हणजे कवठाखालचा अनंता, हुशार होता. आणि दुसरी पार्टी अर्थात राजू, आक्करबोट्या राजू. आक्करबोट्या राजूच्या पार्टीतल्या लोकांच्या मीटिंग सुरू झाल्या. तशा अनंताही वेटाळा वेटाळा कोणाच्या कोणाच्या घरी मिटिंगी भरवत होता आणि एक विचार चालू होता.
की आता अमुक वार्ड अमुक याच्यासाठी सुटला, टमुक वार्ड टमुक याच्यासाठी सुटला, तर मग कोणाला उभं करायचं बुवा, कोण निवडून येऊ शकते. आणि एक उभं करण्याच्या आधी खरं म्हणजे याचा कानोसा घेतला जात होता प्रत्येक पार्टीकडून की आपल्या विरुद्ध पार्टीचा अमक्या वार्डामध्ये कोण उभा करणार, टमक्या वार्डामध्ये कोणाला उभं करणार, म्हणजे तिकडचा उमेदवार कोण आहे याच्यावर मग आपल्याला कोणता उमेदवार द्यायचा हे ठरत होतं. एक साधारणतः अशा पद्धतीचं चित्र दिसत होतं आणि हे नेहमीच असते. असेच मग एक दिवस म्हणजे एका रात्री जेवण वेळेला अनंता आणि रत्नाच्या पार्टीचे म्हणजे अनंताच्या पार्टीचे दोघं चौघं जण कारभारी रत्नाच्या घरी आले. तर रत्नालाही गावात काय चळवळ चालू आहे याची जाणीव होती. हां, गावामध्ये ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे आणि मग आता अक्करबोटेची एक पार्टी आणि अनंताची एक पार्टी, अनंता कोणाकोणाला उभं करणार याच्याही साधारणतः कानावर गोष्टी तिच्या आल्या होत्या. तिनं एक दिवस गोविंदाला सांगूनही ठेवलं होतं, बाबा आपल्याला या इलेक्शनच्या भानगडीत पडायचं नाही बरं का, आपले कसे आपण पोटाला दोन घास खायलो तेच बस झालं, आपल्याला काही हाव नाही ग्रामपंचायतची. हा ग्रामपंचायतमध्ये पैसा येतो आता आजकाल, तो मग ग्रामसेवकाला हाताशी धरून खाता येतो, पण ज्याला खायचं असेल त्याला खाऊ दे, आपल्याला त्या पैशाची गरज नाही. आणि गोविंदाही तसं काही त्या बाबतीत फारसा उत्सुक नव्हता, कारण जर समजा आपण तसं काही करायला लागलो, गावच्या इलेक्शनमध्ये जर आपण सहभाग घ्यायला लागलो तर मग शेतीकडे दुर्लक्ष होते, याची जाणीव गोविंदाला होती. आणि गोविंदा म्हणून म्हणाला की आई आपल्याला काही गरज नाही, मलाही ते आधीच मी ठरवलेलं आहे की आपल्याला त्या भानगडी करायच्या नाही. आणि आता हा वार्ड म्हणजे रत्नाचा वार्ड म्हणजे वार्ड नंबर एक, याचं आरक्षण जाहीर झालं आणि ते सर्वसाधारण स्त्रियांसाठी जाहीर झालं.
हेही रत्नाला कळलं होतं, गोविंदालाही कळलं होतं. पण आपल्याला उभंच राहायचं नाही, मग त्या आरक्षणाशी काय संबंध आहे? पण मग अनंता आणि ही मंडळी घरी आल्यावर मग तिच्या कपाळावर आठी पडली की काहीतरी हे लोक आपल्याला उभं राहण्यासाठी गळ घालणार. आणि झालं तसंच. अनंतानं लगेच विषय काढला की भाभी, आपला हा वार्ड नंबर एक हा सर्वसाधारण बायकांसाठी सुटलेला आहे आणि या वार्डामध्ये आम्हाला असं कळलं की आक्करबोट्या राजा वंदना भाभीला उभे करणार आहे. आता वंदना भाभीला टस्सल देणाऱ्या, तिच्या विरोधात निवडून येणाऱ्या आपल्याकडे तुमच्याशिवाय दुसरं कोणीही नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण तुम्हाला असं म्हणा की सक्तीच, आग्रह नाही, विनंती नाही, आमची सक्तीच की तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आता हे आधीच म्हणणं, आधीच रत्नानं आणि गोविंदानं मनाशी ठरवलं होतं की आपल्याला या भानगडीत पडायचं नाही आणि त्याच्यामुळे मग एकदम अचानक तसा कसं नाही म्हणावं म्हणून मग रत्ना म्हणाली की नाही नाही मला जमणार नाही ना, माझी नोकरी, हा नोकरीच्या नाही जमणार. पण अनंताही काही कमी हुशार नव्हता. तो म्हणाला की भाभी, त्याचेही नियम मला माहीत आहेत, पाहू आपण काय करता येईल ते. मी तुमच्या शाळेत येतो, तुमच्या हेडमास्तरला भेटतो, तुमच्या शांताबाईचीही भेट घेतो, तुम्ही त्याची चिंता करू नका, फक्त मनाची तुमची तयारी ठेवा, हां, बाकी काही नाही. आता हा नसता घोर लागला तिच्या जीवाला. उठसूट तोच विचार डोक्यात की आता हे काय फालतू नसलं ते. पण तिनं एक मनाशी ठरवलं होतं की शाळेत गेल्या गेल्या काळे सरांना हे सांगायचं की तुम्ही नाही म्हणा, म्हणजे ही कटकट माझ्या मागची मिटल. तुम्ही जर नाही म्हटलं, तुम्ही जर परवानगी नाही दिली तर मग हे जमते. आणि काळे सरांना सांगायचं म्हणून ती दुसऱ्या दिवशी शाळेत आली तर काळे सरच चार दिवसाच्या सुट्टीवर. आता कोणाला सांगायचं? ती आली आणि तिच्या मागच दोन घंट्यांनी अनंता आणि त्याची सोबती आले. पण शाळेत आल्यावर त्यांना कळलं की हेडमास्तर चार दिवसाच्या सुट्टीवर आहेत. आणि मग ते तडक शांताबाईच्या वाड्यावर गेले. शांताबाईला बोलले, पण शांताबाईंना सांगितलं की त्यात मला काही पाडू नका, ते काय ठरवायचं असेल ते हेडमास्तर आणि त्या रत्नाबाई त्या दोघांनाच ठरवू द्या आणि त्यांनाच बोला तुम्ही. अर्थात तिथून हे जेव्हा बाहेर पडले तेव्हा मग शांताबाईनं रत्नाला फोन करून हे सांगितलं होतं की असं असं झालं आणि मी असं असं म्हटलं, तिला बरं वाटलं. आता राहिला काळेसरांचाच प्रश्न. तर हे परस्पर गावाकडे आले मग अनंतान ते, आणि मग रत्नानं काळे सरांना फोन केला आणि काळे सरांनाही स ही गोष्ट समजावून सांगितली की आमच्या गावचे लोक असं असं म्हणायले आणि ते तुम्हाला बोलण्यासाठी येणार आहेत, तर तुम्ही हे माझ्या गळ्यात काही घोंगडं टाकू नका, तुम्ही ते झटकून द्या. काळे सर म्हणाले बरं ठीक आहे. आणि चार दिवसानंतर जेव्हा काळे सर शाळेवर आले त्यावेळेस मग आणखी रत् अनंता आणि त्याची ते सोबती शाळेमध्ये आले. तेव्हा हेडमास्तरांनी त्यांना सांगितले बुवा नको, आमच्याकडे शाळेचेच कामं इतके आहेत, खरं म्हणजे आम्हाला तीन सेवक पाहिजेत, पण त्या तीन सेवकाचं काम या दोन सेवकांवर येऊन पडलेलं आहे, यांच्यावर खूप ताण आहे आणि काम करता करता यांची तारांबळ होते आणि त्याच्यात तुम्ही जर रत्नाबाईंना तुम्ही इलेक्शनमध्ये पाडलं तुमच्या गावच्या तर मग आमचा तो एक जो चप सेवक आहे त्याच्यावर खूप ताण वाढेल, कारण मग तुम्हाला रत्नाबाईंना वेळोवेळी बैठक आहेत, अमकं आहे ढमकं आहे, इकडं चला तिकडं चला तिकडं चला असं करा, त्याच्यामुळं नको, मी परवानगी देत नाही. पुन्हा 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 अनंतानं त्यांना गळ घातली, पण तरी हेडमास्तर तयार झाले नाही. पण गावात चर्चा सुरूच होती की अनंता वंदनाच्या विरुद्ध रत्नाला उभं करणार. आणि काय झालं की अनंता आणि कंपनीला हेडमास्तरांनी नकार दिल्यावर त्याच्या दुसऱ्या दिवशी रत्ना जेव्हा शाळेत निघाली, गावाच्या बाहेर आली, सायकलनं निघाली ती, तर समोरून राजा आक्करबोट्या राजा कारनं येत होता, त्यांना कार थांबवली आणि हात दिला तिला की थांबा. ती थांबली. अरे आता ती काही अशी त्याला भिणार नव्हती. मागच्या वेळेस तिनं जो तिचा राग व्यक्त केला होता त्याच्यामुळे तिला हिंमत वाढली होती. ती थांबली. तो उतरून जवळ आला आणि म्हणाला, पा मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तुम्ही वंदूभाभीच्या विरोधात या वार्डात उभे राहू नका.
तिच्या मनात आलं की का नको? तिनं तसं विचारलंय, वास्तविक तिला काय उभं राहायचं नव्हतं. तिनं विचारलं का नको? तर तो म्हणाला माझी इच्छा म्हणून नको. म्हणजे त्यानं मग आपल्या खिशातले कागद काढले आणि ते कागद तिच्या हातात देत तो म्हणाला, हे बघा, या कागदात तुमचं पहिलं अपत्य जिवंत आहे असं दाखवलेलं आहे. काय? तिला कळलंच नाही ते. ती जेव्हा पहिल्या वेळेस बाळंतीण झाली होती वाशिमच्या बायाच्या दवाखान्यात, त्यावेळेस बाळंतीण झाल्या झाल्या वंदनानं तिला येऊन सांगितलं होतं की बाळ झालं पण ते मग ताबडतोब मेलं आणि त्याच्यामुळं मग तिसरं अपत्य झालं आपल्याला पण ते मेलेलंच असं गृहीत धरत होती. ती त्याला म्हटली की पण माझं बाळ तर मरण पावलं होतं त्यावेळेस. राजा म्हणाला नाही, मरण पावलं नाही, ते आज आहे, ते कुठं आहे ते माहीत नाही, पण ते आज हयात आहे आणि त्याचा हा कागद तुमच्याजवळ ठेवा. तुम्ही जरी निवडून आलात तरी मी तुम्हाला तीन अपत्य आहेत म्हणून त्या पदावरून खाली खेचीन आणि याचा वापर मी आणखी एका गोष्टीसाठी सुद्धा करीन, हे लक्षात ठेवा. एवढं तो बोलला आणि निघून गेला. आत्ता वंदनाच्या आता रत्नाच्या मनात प्रश्न पडला की आता ते बाळ बाळ मेलं त्याचं काय मग? आणि मग हे घरी गेल्याशिवाय, वंदनाला विचारल्याशिवाय त्याचा उलगडा होणार नाही हे तिच्या लक्षात आलं. आणि मग तिला चुटपुट लागली की आता शाळेतून संध्याकाळी कधी घरी जाऊ आणि कधी वंदनाला भेटू आणि कधी तिला त्या पहिल्या अपत्याबद्दल विचारू. तिचं मन अस्वस्थ झालं. मित्रांनो, या व्हिडिओस लाईक करा, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू पुन्हा.